नमस्कार, मी गौरी सबनीस.
भलायई का तो जमाना ही नहीं रहा, सल्ला देणं बेतलंय वृद्धाच्या जीवावर. चौदा जणांनी या वृद्धाला अक्षरशः ढोरासारखं मारलं, दगडही घातले आणि गळा आवळून त्याची हत्या केली. महाड येथील या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. हत्या झालेले मोहिद्दीन हुरजूक हे राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक सेलचे महाड तालुकाध्यक्ष होते. त्यांच्या हत्येनंतर या परिसरात वातावरण टंग झालंय. जमिनीच्या वादातून ही हत्या झाल्याचं समजतंय. या प्रकरणी दोन महिलांसह चौदा जणांना पोलिसांनी अटक केली आहे. साकडी मोहल्ला येथे राहणारे इब्राहिम धनसे आजारी असल्यामुळे मोहिद्दीन हुरजूक हे त्यांना पाहण्यासाठी मंगळवारी रात्री त्यांच्या घरी गेले होते. यावेळी इब्राहिम धनसे आणि जावई अजगर धनसे यांच्यामध्ये जमिनीवरून काही वाद सुरू होता. बोलता बोलता मोहिद्दीन यांनी कायदेशीर मार्गाने वाद मिटवून टाका असा सल्ला या दोघांना दिला. हा सल्ला अजगर अहमद धनसे आणि इतरांना आवडला नाही. तौफिक अहमद धनसे, मुबारक अजगर धनसे आणि फातिमा जुल्फिकार अंतुले या चौघांनी आणखी नऊ साथीदारांना बोलावून मोहिद्दीन हुरजूक यांना लाथाबुक्क्या, काठी आणि दगडानं बेदम मारहाण केली. तसंच त्यानंतर गळा आवळून त्यांची हत्या केली. मोहिद्दीन हुरजूक यांना वाचवण्याच्या प्रयत्नात त्यांचा मुलगा समीर हुरजूक हा देखील जखमी झालाय. या प्रकरणी पोलिसांनी अजगर अहमद धनसे, तौफिक अहमद धनसे, परवेज हुसैन धनसे, मुबीन कमाल धनसे, अकीब अजगर धनसे, कमाल उमर धनसे, शोएब मुअज्जम धनसे, नबील परवेज धनसे, मुअज्जम हुसैन धनसे, सकलेन अजगर धनसे, मुबारक अजगर धनसे, जुल्फिकार फारुद्दीन अंतुले, सौ फातिमा जुल्फिकार अंतुले यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केलाय. बुधवारी या सर्वांना न्यायालयात हजर केलं असताना त्यांना नऊ मे पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. दरम्यान आरोपी कुटुंब आणि मोहिद्दीन हुरजूक यांच्यामध्ये जमिनीची वाटणी आणि ताब्यावरून वाद सुरू होता असं म्हटलं जातंय.
आजच्या बातमीपत्रात इतकंच. पाहत रहा Raigad Times.